awazbaglancha.
Nashik येथील नामको कॅन्सर हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाखा जहागीरदार, कॅशियर महिला कर्मचारी व डॉक्टर विशाखा यांच्या दालनात लाच मागणी पडताळणी कारवाई दरम्यान उपस्थित महिला कर्मचारी गायत्री सोमवंशी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं ताब्यात घेण्यात आले व गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे. त्यांच्या पत्नीचं नामको कॅन्सर हॉस्पिटल, पेठ रोड, नाशिक इथं शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया झालेली असताना पेशंटला डिस्चार्ज देण्यासाठी तक्रार दाखल होण्यापूर्वी 3 एप्रिल 2025 रोजी 30,000 रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी 9,000 रुपये स्वीकारले आहेत. त्यानंतर दिनांक 7 एप्रिल रोजी पडताळणी कारवाई दरम्यान 21,000 रुपयाची मागणी करून त्यापैकी 11,000 रुपये स्वीकारले म्हणून पंचवटी पोलीस स्टेशन, नाशिक शहर इथं भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे.